नमस्कार, मी डॉक्टर मुकुंदा दगडूजी भोर, संचालक संजीवनी सोलर अकोले. आम्ही अनेक वर्षांपासून संजीवनी सोलरच्या माध्यमातून देशातील नामवंत अशा सोलर कंपन्यांचे रूफटॉप सिस्टीम ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे, त्यांना इन्स्टॉल करून देण्याची आणि त्यात सर्व्हिस देण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी करत आहोत. आणि सांगण्यास अत्यंत आनंद होतो की आता संजीवनी सोलर ही टाटा सोलारची अधिकृत वितरक म्हणून आपण या ठिकाणी काम करत आहोत. आणि यामध्ये आपण ग्राहकांना टाटा सोलारच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट दर्जाचे सोलार पॅनल्स, सोलार इन्व्हर्टर आणि सर्व सोलार सिस्टीम, मग त्यामध्ये स्ट्रक्चर सुद्धा आपण गॅल्व्हनाइज स्ट्रक्चर वापरण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या माध्यमातून आपण ग्राहकांना सेवा देत आहोत. आज आपण आमचे मित्र सन्माननीय संतोषजी भालेराव यांच्या साईटवर आपण आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी बघाल की टाटा पॉवर सोलारचे दोन प्लांट या ठिकाणी सन्माननीय श्री भालेराव साहेब यांच्या निवासस्थानी बसवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि यामध्ये गॅल्व्हनाइज स्ट्रक्चर आपण वापरतोय, जेणेकरून पाऊस असो किंवा कोणत्याही हवामानामध्ये या स्ट्रक्चरला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी रस्टिंग होणार नाही किंवा गंजणार नाही, असाही प्रयत्न आपला असणार आहे. आणि या माध्यमातून आपण आज सोलार रूफटॉप ही काळाची गरज बनलेली आहे. सोलारच्या माध्यमातून आपण पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती या ठिकाणी करणार आहोत आणि त्याचबरोबर ग्राहकांचे जे काही वाढतं वीज बिल आहे तेच देखील वाचवण्याचं, अर्थात वीज बिल शून्य करण्याचा प्रयत्न सोलारच्या माध्यमातून असणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात अकोले तालुका असेल किंवा सबंध महाराष्ट्रातील वीज ग्राहकांनी सोलारच्या माध्यमातून आपले आपले जे काही वीज बिल आपण भरतो ते शून्य करण्याचा प्रयत्न करावा आणि आपली वीज आपण स्वतःच तयार करावी आणि पर्यावरणाला या ठिकाणी हातभार लावावा. आणि या सगळ्या सोलर रूफटॉप सिस्टीमसाठी केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ग्राहकांना भरघोस सबसिडी त्या ठिकाणी मिळत आहे आणि या सबसिडीचाही आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या घरचं लाईट बिल शून्य करावं असं आवाहन आम्ही संजीवनी सोलरच्या माध्यमातून ग्राहकांना करत आहोत.